तर सख्यत्व मित्रता नव्हे नव्हे तर आपल्या जीवनात जे काही बरं वाईट होतंय, चांगलं असो किंवा वाईट असो, जे काही बरं वाईट होतंय किंवा जे काही बरे वाईट भोग आपण भोगतोय हे भगवंतानं आपल्या कल्याणासाठीच योजलेले असतील या विचारामध्ये राहून आहे ते स्वीकारून जीवन जगणं आणि भगवंताविषयी निष्ठा ठेवणं, सख्यत्व भाव ठेवणं ही झाली सख्य भक्ती, जी भक्ती अर्जुनानं केली आहे. त्यानंतर नवव्या क्रमांकावरती आहे आत्मसमर्पण भक्ती. ही आत्मसमर्पण भक्ती म्हणजेच काय तर ऐका, आपण प्रत्येकजण काय करतो, हे माझं ते माझं, हा माझा तो माझा. मी काल परवाच तुम्हाला सांगून गेले, हे सगळं काही ज्याला आपलं म्हणतो हे आपलं नसतं, पण आपण मानतो म्हणतो. मग जे काही आपल्याला पहा आपलं वाटतंय आज आपल्या प्रत्येकाला, हा देह, आसपासचे नातेवाईक व्यक्ती, आसपासच्या आपल्या वस्तू ज्याला आपण आपलं मानतो, हे सगळं काही माझं नसून त्या भगवंताचं आहे. या भावनेनं जीवन जगणं नव्हे नव्हे तर हा देह सकट किंवा मी स्वतः त्या भगवंताचा आहे, त्या भगवंताला समर्पण करणं, समर्पणानं शरण जाणं किंवा मी स्वतः शून्य स्वरूप आहे किंवा शून्य आहे, जे दिसतंय ते सगळं भगवंत स्वरूप आहे, सगळं काही भगवंताचं आहे, ही भावना निर्माण होणं आणि त्या भगवंताला समर्पण करणं म्हणजेच थोडक्यात आत्मसमर्पण भक्ती आहे. भक्तीचे नव नऊ प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेत. नवविधा भक्ती पाहिली. ही नवविधा भक्ती भगवान भोलेनाथांनी सती मातेला समजावून सांगितले आणि भोलेनाथांनी सांगावं, सती याच भक्तीच्या माध्यमातून जीव हा माझ्यापर्यंत पोहोचू शकतो, येऊ शकतो. नव्हे नव्हे तर कलियुगात सुद्धा ही भक्ती श्रेष्ठ मानली गेलेली आहे. चार युगामध्ये भगवंत प्राप्तीची चार वेगवेगळी साधनं सांगितलीत, पण तरी सुद्धा प्रत्येक युगामध्ये भक्ती ही श्रेष्ठ आहे किंवा भक्तीला महत्त्वाचं स्थान आहे.
एवढंच नाही तर भोलेनाथांनी सांगावं, सती मी स्वतः भक्ती करणाऱ्या भक्ताच्या अधीन आहे. सुंदर असा श्लोक आहे पहा. मी समोर म्हणते, तुम्ही प्रत्येकानं पाठीमागं म्हणायचं. ताट फ्रेश बसा बरं पुरुष वर्ग. बोलणं लक्षात येत आहे? चित्त देऊन मन लावून ऐका. मन लावून ऐकलं तर लक्षात येईल, नाहीतर कधी डोक्याच्या वरून जाईल हे तुमच्या आणि माझ्या कोणाच्याच लक्षात येणार नाही. पहा, मी समोर म्हणते, तुम्ही प्रत्येकानं पाठीमागे म्हणायचे. कलौ प्रत्यक्ष फलदा भक्तिः भक्ती सर्वयुगेष्वपि. कलौ प्रत्यक्ष फलदा भक्ती भक्ती सर्वयुगेष्वपि. तत्प्रभावादहं नित्यं तद्वशो नात्र संशयः. जाऊ द्या, कसं का होईना म्हणण्याचा प्रयत्न तुम्ही केला. ही भक्ती श्रेष्ठ मानली गेलेली आहे आणि जो भगवत भक्त आहे त्या भक्ताच्या अधीन तो जगाचा मालक आहे. नव्हे नव्हे तर मायबाप पहा, तो भगवंत त्याचा स्वभाव आहे, तो आपल्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. आणि याचं जिवंत उदाहरण तुमच्या प्रत्येकाला माहिती आहे किंवा आमच्यापेक्षाही या बाबतीत तुम्ही अनुभवी जाणकार आहात, तुम्ही पैठणकर आहात. तो भक्त, तो भगवंत भक्तासाठी काय करतो हे तुम्हाला नव्यानं सांगायची गरज. काय करतो तो भगवंत भक्तासाठी? नाथबाबांच्या घरी त्या भगवंतानं छत्तीस वर्ष चाकरी केली आहे.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
घरी, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगाळून करी, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगाळून करी.
जय हो. टाळी टाळी. पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळून करी, श्रीखंड्या चंदन ओ श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळून करी.
कावडीने श्रीखंडा चंदन जय हो करी चंदन चंदन
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. त्या भगवंतानं एकनाथांच्या घरी राब राब राबावं, छत्तीस वर्ष चाकरी केली. श्रीखंड्याच्या रूपामध्ये तो भगवंत नाथबाबाची चाकरी करतो. त्यानं बारा वर्ष चंदन घासलं, बारा वर्ष धुणं धुतलं, बारा वर्ष कावडीनं पाणी भरलं. कुणासाठी केलं हे सगळं? भक्तासाठी. म्हणजे तो भगवंत त्याचा स्वभाव असा आहे की तो भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. तो जगाचा मालक आहे, सगळं काही त्याच्या सत्तेत आहे, पण तरी सुद्धा तो भक्तासाठी या ठिकाणी एवढं कमी दर्जाचं काम करतो, चाकरी करतो. पहा, त्या भगवंताला दुसऱ्या कशाचीच अपेक्षा नाही आहे. आपल्याकडून धन दौलत काहीच नको आहे. फक्त एकमेव गोष्ट, त्याला फक्त भावप्रिय आहे, भाव लागतो, कारण तो भगवंत भावाचा भुकेला आहे. भावाच्या बळावरती
देवभावाचा भुकेला, देवभावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
आची दुष्काळ याला, आची दुष्काळ याला, देव भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
जय हो. टाळी टाळी.
देव
जय हो.
देव.
उमापती महादेव की जय. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. तो भगवंत भावाचा भुकेला आहे आणि जो भक्त श्रद्धेनं निष्ठेनं त्याची उपासना करतो, त्याची भक्ती करतो, नव्हे नव्हे तो भक्त त्या भगवंताला प्रिय असतो. माणसानं पहा भक्ती करावी, भक्ती प्रत्येक जण करतं, पण आपली भक्ती कामापुरती असते. कामापुरती भक्ती आपण करतो. जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपल्याला देव आठवतो. अय पैठणकर, लक्षात येतंय ना? जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपल्याला देवाची आठवण होते, होते की नाही? तेव्हा मग आपण देवाला नवस करतो, देवाला विनंती करतो, देवा मी तुला असं असं अर्पण करेन, मी असं असं व्रत उपवास करेन, पण माझी ही इच्छा, माझं हे संकट निवारण होऊ दे. दुःखात दे देव आठवतो, दुःखात देवाची पूजा करतो, सुखात मात्र देवाची आठवण आपल्याला होत नाही. पहा बरं का, मी प्रत्येकाचं या ठिकाणी सांगत नाही, काही जण एकनिष्ठ भक्त आहेत, सुखदुःखात भगवंताची आठवण करतात, आठवण होते. पण आपल्यातले अनेक जण असे आहेत की दुःखात देव आठवतो आणि सुखात मात्र नाही. मायबाप, मग भक्ती कशी असावी? भक्ती करावी, भक्ती समर्पणानं करावी आणि प्रेमयुक्त भक्ती करावी. कारण भक्तीमध्ये जर प्रेम नसेल, आपुलकी नसेल, जिव्हाळा नसेल तर भक्ती व्यर्थ आहे. मी हे तुम्हाला मनानं सांगत नाही. सुंदर असं प्रमाण या ठिकाणी देऊन जाईल. भक्ती प्रेमाविना
ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवातया माझी, अभिमान नित्य नवातया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
देई, प्रेम सुख देई देई. जय हो, जय हो,
पहा, भगवंताची भक्ती करायची, प्रेमानं भक्ती करायची. आपल्याला जर काही मिळवायचंय ना, एखाद्याला विद्वान ज्ञानी व्हायचंय ना, ज्ञानासाठी सुद्धा भक्तीची गरज आहे, भक्ती प्रेमाची गरज आहे. आपण कितीही ज्ञानी असू, विद्वान असू, पण भक्ती नसेल, प्रेम नसेल, तर ते सगळं काही व्यर्थ आहे. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा.
जय
जय हो, जय हो. हरी बोल.
जय हो
जय हो, जय हो.
उमापती महादेव की जय.
जय.
शिवजीनं सती मातेला भक्तीचं वर्णन सांगितलं, नवविधा भक्ती सांगितली. शिव सती भ्रमंती करतायत आणि चालता चालता हे सगळं ज्ञान एकानं सांगावं, दुसऱ्यानं ऐकावं. आणि भ्रमंती करता करता पहा, भगवान भोलेनाथांनी पृथ्वीवरती यावं, कारण पृथ्वीवरचा जो निसर्ग आहे, ही जी प्रकृती आहे, इथलं सुंदर वातावरण, पर्वत, झाडं, झुडपं, सतीमाता हे सगळं पाहण्यासाठी भगवान भोलेनाथांसोबत त्या ठिकाणी पृथ्वीवरती आली आहे. पृथ्वीवरती आले, नंदी सोबत आहेत आणि पहा नंदीला घेऊन चालतायत. सुरुवातीला आता चालताना भोलेनाथांनी काय केलं, म्हटले बऱ्याच दिवसापासून भ्रमंती करत आहोत, चालून चालून पाय थकतील. मग दोघंही नंदीवरती बसले. लक्ष देऊन ऐका बरं का, दोघंही नंदीवरती बसलेत. नंदीवरती बसले. आता पृथ्वीवरती कोण राहतात?
माणूस. आणि माणसाची वृत्ती कोणी कसाही असला तर त्याची चुकी काढायची म्हणजे काढायची, निंदा करायची. प्रत्येक जण सर्व गुण संपन्न नसतो किंवा प्रत्येक जणामध्ये सगळे दोषच असतात असंही काही नाही. गुण आणि दोष प्रत्येकाकडे असतात, पण जो आपल्याला चांगला वाटतो त्याचे आपल्याला गुणच दिसतात, त्याचे दोष आपल्याला दिसत नाहीत. आणि जो आपल्या दृष्टीनं चुकीचा आहे त्याचे दोषच आपण स्वीकारतो, त्याचे गुण आपण स्वीकारत नाहीत. गुण आणि दोष हे प्रत्येकामध्ये असतात. शिव सती नंदीवरती बसून निघालेत, नंदी महाराज चालतायत, तेवढ्यात काही मानवांनी पाहावं की अरे हे दोघ जण नंदीवरती बसलेत, नंदी बिचारा एकटाच आहे आणि हे दोघं दोघं नंदीवरती बसलेत. निंदा करायला सुरुवात केली, यांचं वजन या नंदीला कुठपर्यंत पेलवणार आहे, दोघं दोघं बसतात, अरे एका एकानं तरी बसायचं होतं. ऐकलं भोलेनाथांनी, अरे लोक नावं ठेवतात. मग भोलेनाथांनी सतीला खाली उतरवलं आणि स्वतः नंदीवरती बसून पुढे निघाले. पुढच्या गावामध्ये यावं, पुढच्या क्षेत्रामध्ये यावं. आले तर अजून तिथल्या लोकांनी, तिथल्या माणसांनी पाहिलं की अरे हे महादेव आणि सती, सती खाली चालतीये, पायी चालतीये आणि महादेव नंदीवरती बसलेत. लगेच चर्चा चालू झाली, अरे रे रे, या महादेवांनी थोडा सुद्धा विचार केला नाही. ती बिचारी सती पायी चालतीये, पत्नीला पायी चालायला लावलंय आणि स्वतः नंदीवरती बसून आरामात निघालेत. नावं ठेवायला सुरुवात केली. पुन्हा ऐकलं भोलेनाथांनी, अरे हे सुद्धा चुकीचंच आहे. मग आता ती चर्चा ऐकली आणि भोलेनाथ नंदीवरून खाली उतरले, स्वतः उतरले आणि आता सती मातेला नंदीवरती बसवलं. म्हटले मी पायी चालतो, माझे पाय दुखले तरी चालतील, सतीला वरती बसवून घेऊन जाऊ. त्या गावातून पुढे जावं, पुढच्या क्षेत्रामध्ये यावं. पुढे आल्यानंतर पुन्हा काही माणसांनी पाहावं की अरे महादेव स्वतः पायी चालतायत आणि सतीला पत्नीला नंदीवरती बसवलंय.
म्हटले अरे हे बरं नाही, एका पतिव्रता नारीनं आराम करावा आणि पतीला पायी चालवावं, बरं आहे का? किंवा महादेव स्वतः पायी चालतायत आणि पत्नीला नंदीवरती बसवून चालवलंय, म्हणजे एक पती पत्नीची सेवा करतोय. नावं ठेवायला सुरुवात झाली. पती कुठं पत्नीची सेवा करतो का? पतीची सेवा करणं हे पत्नीचं कर्तव्य आहे. भोलेनाथांनी पुन्हा विचार केला, अरे खरंच आपलं चुकतंय, आपण पती आहोत, आपली पत्नी धर्मपत्नी सती आहे, मग आपण पत्नीची सेवा का करायची? मग म्हटले काहीच नाही ना, आता एक काम करू, आपण तिलाही आपल्यासोबत पायी चालायला लावू, कारण लोक नावं ठेवतायत, आपली निंदा केली जाते. दोघंही पायी निघाले आणि आता नंदी रिकामाच चाललाय. पुन्हा पुढच्या गावामध्ये जावं, पुन्हा पुढे जावं. पाहिलं काही लोकांनी की अरे नंदी हे भगवान भोलेनाथांचं वाहन, ते वाहन रिकामच चाललंय आणि हे दोघंही पती पत्नी त्या वाहनासोबत पायी चाललेत, पायी निघालेत. वाहन आहे मग त्याच्यावरती बसून जावं की नाही, पायी का चालावं? घरामध्ये चार चार फोर व्हीलर आहेत, लांबचा प्रवास करायचा आहे आणि टू व्हीलर टू व्हीलरने प्रवास केलेला बरा आहे की योग्य आहे का? घरामध्ये गाड्या आहेत त्या बाहेर न काढता पायी जावं, टू व्हीलरनी जावं, यात कोणतं तथ्य आहे का? नाही. भगवान भोलेनाथांचं वाहन सोबत आहे आणि हे मात्र पायी चालतायत. या बाबतीत सुद्धा लोकांनी निंदा सुरू केली की हे बराबर नाही, वाहन आहे मग त्याचा फायदा करून घेतलाच पाहिजे. मग आता नेमकं करावं काय? कसंही करावं तरी लोक नावच ठेवतायत. ही समाजाची वृत्ती आहे. तुम्ही कसंही जगा, कितीही चांगलं जीवन जगा, तुम्ही काय चांगलं करताय हे लोक पाहणार, ते पाहणारं चांगलं पाहणारं मोजकेच असतात, तुमच्या चुका काढणारे अनेक जण असतात. म्हणून पहा, बऱ्याचदा आपण लोकांच्या म्हणण्यानुसार जीवन जगू नये. म्हटलं जातं ना, पहा ऐकावं जनाचं पण करावं मनाचं, मनाचं करायचं पण योग्य तेच करायचं, कारण हे मन बऱ्याचदा चुकीच्या मार्गाला सुद्धा नेतं.
मग मायबाप संत आपण मनाचं ऐकण्यापेक्षा, जनाचं ऐकण्यापेक्षा मन चुकीचं सांगल की बरोबर सांगल हेही सांगता येत नाही. माझी विनंती असेल ह्या सगळ्यांपेक्षा आपण साधू संतांचं ऐकावं आणि त्याच्यानुसार आचरण करावं. भोलेनाथ आणि सती माता यांना या जननिंदेपासून सुटता आलं नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत, लोक ही निंदा करतच असतात. नव्हे नव्हे तर निंदा करणं हा समाजाचा एक प्रकारे धर्म मानला तरी काही हरकत नाही. ज्ञानोबाराय तुकोबारायांची निंदा, नाथबाबांची निंदा लोकांनी सोडली नाही. तुमच्या आमची लोक निंदा करतात यात काय नवल. मायबाप कुणी कसंही बोलू द्या, कसंही वर्णन आपल्याबद्दल करू द्या, पण आपण सत्यानं चलायचं, आपण नीतीनं चलायचं, आपण धर्मानं चलायचं. कारण पहा, जीवनामध्ये सत्य, धर्म, नीती हेच आपल्या शेवट.